नमस्कार. काल रात्री लोकनेते सादिक परदेशी यांनी केलेल्या वादग्रस्त भाषणानंतर शहरामध्ये दोन समाजामध्ये तणाव निर्माण होऊन काही ठिकाणी वाहनांची आणि दुकानांची तोडफोड करण्यात आली, ज्यामुळे अनेक ठिकाणी दंगलीही घडल्या. या दंगलीमध्ये पंधराहून अधिक निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तरी या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत दोनशेहून अधिक कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर दंगलीचे कलम लावले आहेत आणि अजूनही बऱ्याच आरोपींची धरपकड चालू आहे. मी स्वाती शर्मा, कॅमेरामॅन संदीप सोबत, पाहत राहा बातमी महाराष्ट्राची.
भाषण करून साहेब निघून गेले. दंगलीमध्ये गरीब हकनाक मेले. कार्यकर्ते दंगलीच्या केशीमध्ये, साहेब गाड झोपले ते एशीमध्ये. साहेबांचा मुलगा म्हणजे दादा आणि भाऊ, तुला तुझे मित्र म्हणतात जा रे भाड खाऊ. साहेबांच्या पोराकडे पैसा अमाप, तुला फक्त क्वार्टर आणि फुल लॉलीपॉप. पोलिसांनी आणला तुझ्या तोंडाला फेस, साहेबांच्या पोरावर एक नाही केस. त्यांच्या पोरावर नाही कुठलाच कलम, तुला मोठी खाज हे घे सपट मलम. मेले तर मरू द्या, आपलं काय जाते. स्टेजवरती बसून साहेब श्रद्धांजली वाहते. कळली नाही तुला नेत्यांची चाल, साहेबांची मजा तुझ्या पोरांचे हाल. रात्रंदिवस तुला भाषेचा गम, साहेबांची पोरं मात्र इंग्लिश मीडियम. आयुष्य गेलं तुझं बॅनर लावून, साहेबांची पोरं आली लंडन जाऊन. साहेबांच्या पोराचे मोठे मोठे धंदे, तुला नाही काम तुझे तंबाखूचे वांदे. नाक्यावर बसून करतो साहेबांची लाल, बायको करते धुनी भांडी पोरांचे हाल. फॉर्च्युनरच्या रांगा आहेत साहेबांसाठी, हायवेचे खड्डे फक्त तुझ्यासाठी. साहेबांचा बड्डे तू करतोय जोरात, पण पोराला नाही तुझ्या खायला भात. साहेबांनी कमावली इज्जत बरीच, कुत्र्याचा मान तुला घरच्या घरीच. अरे मतदारा तुझी किंमतच काय, दोन वडापाव आणि फुक्कटची चाय. पाचशेची नोट आणि दारूचा घोट, चांगल्यांना घोडा लावून चोरांना वोट. काम असेल तेव्हा तुझ्या खांद्यावर हात, निवडणूक संपली की ढुंगणावर लात. गावातील वातावरण खराब करून ते राहतील सेफ, आपण जाऊ मरून. साहेबांच्या मागे आहे मोठी पावर, केशीमध्ये जाईल तुझं घर आणि वावर. विसरला का भावा आपल्या मैत्रीची कहाणी, दिवाळीच्या चकल्या आणि ईदची बिर्याणी. एकत्रच क्रिकेट आणि एकत्रच जिम. आता आपण झालो का रे हिंदू मुस्लिम? तुमच्या हाती दिले त्यांनी गीता कुराण, साहेबांचे संबंध सगळ्यांशी छान. एक सांगतो भावा तुला राग नको वाटू, थोड्याशा पैशासाठी तलवे नको चाटू. अरे भावा जरा तू विचार कर थोडा, स्वतःहून लावून घेतो आयुष्याला घोडा. साहेबांची दारू तुला किती दिवस पुरणार, तू मेल्यावर तुझी पोरं काय करणार? कामधंदा कर आणि इज्जत कमाव, स्वतःची ओळख तू स्वतः बनव. बास झाली त्यांची आता चमचागिरी, बरबाद झाली त्यांच्या मागे कितीतरी. एवढ्या वर्षात तुझ्या काय हाती आलंय, राजकारण भावा आता घाणेरडं झालंय. छोटा मोठा काम कर मजेत खा, सगळ्यांशी दोस्ती ठेव हसत राहा. पोरांना शिकव बाबा साहेबांवाणी, तेच तुला बघतील तुझ्या म्हातारपणी.
चुकलं असेल माझं काही माफ करा, एकत्र राहा, नफरत साफ करा. विसरून नको जाऊ फक्त रॅप समजून, लक्षात ठेवा एक संदेश म्हणून. जातपात विसरा, सगळे मिळून करू काम, महाराष्ट्राला बनवू आपल्या सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम, सुजलाम सुफलाम.